नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूर मराठा मंडळ संचालित ताराराणी पी यू कॉलेजचा उच्चांकी निकाल. तब्बल तेरा विद्यार्थिनी विशेष श्रेणीत. कॉलेजच्या वतीने विद्यार्थिनींचा करण्यात आला सन्मान. पाहुयात या निकालासंदर्भात प्राचार्य अरविंद पाटील काय म्हणाले ते.
सर्वांना नमस्कार. कॉलेजमध्ये यावर्षी रिझल्टची परंपरा जी आहे ती ताराराणीची कायमस्वरूपी आहे. चांगला निकाल लागलेला आहे. खरं तर यावर्षी C C T V camera आणि बऱ्याच गोष्टी या परीक्षेला थोड्या अडथळा होत्या, पण आमच्या विद्यार्थिनींना तसं काही वाटलं नाही. नेहमीप्रमाणे त्या परीक्षेला गेल्या, चांगल्या पद्धतीनं त्यांनी गुण संपादन केलेले आहेत. मराठा मंडळाच्या अध्यक्षा आदरणीय डॉक्टर राजेशताई नागराजू यांचं नेहमीच आम्हाला मार्गदर्शन असतं आणि विद्यार्थिनींना प्रोत्साहन असतं. त्याचबरोबर माझ्या प्राध्यापक वर्गांनी खूप मेहनत घेतलेली आहे. साधारणतः मे मेच्या पंधरा तारखेपासून आमचं कॉलेज सुरू झालं आणि त्यानंतर सातत्यानं आमच्या प्राध्यापकांनी परीक्षेवर लक्ष केंद्रित केलं. दरम्यानच्या कालावधीमध्ये बरेच आम्ही विधायक उपक्रमसुद्धा केले आणि त्या उपक्रमांमध्ये क्रीडा असू देत, सांस्कृतिक कार्यक्रम असू देत, याच्यामध्ये आमच्या विद्यार्थिनींनी बराच नावलौकिक मिळवलेला आहे. आणि हे सगळं करत असताना क्रीडा स्पर्धांमध्ये पूर्ण बेळगाव जिल्ह्याचं नेतृत्व आमच्या विद्यार्थिनींनी केलेलं आहे. हे सगळं करूनसुद्धा अभ्यासामध्ये सुद्धा आमच्या विद्यार्थिनी चांगल्या चमकलेल्या आहेत. याच्यापेक्षा या या यावर्षी चांगला निकाल लागलेला आहे, कारण इतर कॉलेजचं कंपेअर केल्यानंतर आमच्या कॉलेजेसचा समाधानकारक रिझल्ट आहे. पण आमच्या प्राध्यापक वर्गांना आणि आम्हाला खास करून अजून थोडा रिझल्ट अपेक्षा होती आणि ती अपेक्षा आता पुढच्या वर्षी आम्ही नक्की साध्य करू. यावर्षीसुद्धा आमचं कॉलेज पंधरा मे पासून चालू होत आहे आणि सगळ्या विद्यार्थिनींना आणि त्यांच्या पालकांना मी खास करून अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमच्या प्राध्यापक वर्गांचेही अभिनंदन करतो. यावर्षी कॉमर्स स्ट्रीममध्ये सविता मधुकर मिराशी या विद्यार्थिनीनं पाचशे एकोणपन्नास गुण घेतलेले आहेत. तिची टक्केवारी आहे एक्क्याण्णव पॉईंट फिफ्टी वन. कीर्ती कृष्णा शिवनगेकर या विद्यार्थिनीनं पाचशे सत्तेचाळीस गुण घेतलेले असून तिची टक्केवारी आहे एक्क्याण्णव पॉईंट सोळा टक्के. मोहिनी शिवाजी पाटील ही नाईंटी वन पर्सेंट आहे. शताक्षी दत्तात्रय पाटील ही eighty nine point thirty three percent आहे. ज्ञानेश्वरी पांडोबा शिवटणकर या विद्यार्थिनीनं एटी नाईन पर्सेंट घेतलेलं आहे. त्यांनी तनियकत अस्फाक खानापुरी या विद्यार्थिनीनं eighty eight point fifty percent घेतलेलं आहे. वैजंती गंगाराम ठाकर या विद्यार्थिनीनं अठ्ठ्याऐंशी टक्के घेतलेलं आहे. आरती अरुण पाटील या विद्यार्थिनीनं eighty six point thirty three percent घेतलेलं आहे. हेला मोहम्मद युसुफ संधी या विद्यार्थिनीनं eighty four point thirty three percent घेतलेले आहेत. संतोषी तानाजी पाटील या विद्यार्थिनीनं eighty four thirty three percent घेतलेले आहेत. Tanishka Govind Patil eighty four point sixteen percent घेतलेले आहेत आणि मानसी टोपान्ना मिराशी या विद्यार्थिनीनं eighty three point sixty six या कॉमर्स स्ट्रीममध्ये आहेत. त्याचबरोबर आर्ट्स स्ट्रीममध्ये गिरिजा मुद करीमुदकन्नावर ही विद्यार्थिनी पंच्याहत्तर पॉईंट पस्तीस टक्के घेऊन प्रथम आलेली आहे. त्यानंतर सुखदेवी मानतेश मादार या विद्यार्थिनीनं त्र्याहत्तर पॉईंट पन्नास टक्के घेऊन सेकंड आलेली आहे. मुब्बसिरा अंडलगी या विद्यार्थिनीनं सत्तर पॉईंट पन्नास टक्के घेऊन तृतीय आलेली आहे. श्रुती जिनाप्पा महेश गवडी या विद्यार्थिनीनं अडुसष्ट पॉईंट त्रे त्र्याऐंशी टक्के घेऊन घेऊन ती तृतीय आलेली आहे. त्याचबरोबर मनीषा बरुकर हिनंही बरोबरी साधलेली आहे तिची तिचेही अड अड अडुसष्ट पॉईंट त्र्याऐंशी टक्के झालेले आहेत. सुहानी उसिनकर या विद्यार्थिनीला सहासष्ट पॉईंट सोळा टक्के गुण मिळालेले आहेत. बेळगाव खानापूरच्या कानाकोपऱ्यातील आहेत. अगदी मानपासून जांबोटी या रामनगर पट्ट्यातील सगळे विद्यार्थिनी येतात. नंदगड या बाजूला, बिडी या बाजूला, गुंजी आणि इकडे निडगलपर्यंत या सगळ्या विद्यार्थिनी, बहु बहुसंख्य विद्यार्थिनी ह्या या शेतकऱ्यांच्या मुली आहेत आणि या शेतकऱ्यांच्या मुलींनी हे जे यश मिळवलेलं आहे ते खरंच कौतुकास्पद आहे आणि म्हणून त्यांचं मी पुन्हा एकदा कौतुक या ठिकाणी करतो. त्याचबरोबर आमच्या मराठा मंडळचे डायरेक्टर आदरणीय शिवाजीराव पाटील हे सातत्यानं आम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्यांचं लक्ष आमच्या संस्थेकडे असतं. त्यांचंही या ठिकाणी मी कौतुक. आमच्या कॉमर्स स्ट्रीममध्ये यावर्षी पहिल्या क्रमांकानं पास होणारी सविता मिराशी ही विद्यार्थिनी घोसे गावची आहे. ज्या ठिकाणी जंगली प्राणीसुद्धा जायला घाबरतात अशा ठिकाणावरनं ती आमच्या कॉलेजला दररोज येत होती आणि सातत्यानं सगळ्या स्पर्धांमध्ये सुद्धा ती सहभागी व्हायची. उत्कृष्ट वक्तृत्व तिला लाभलेलं आहे. तिचे वडील शेती करतात आणि शेतकऱ्याच्या मुलीनं एवढं मोठं यश संपादन करणं ही असामान्य गोष्ट आहे आणि ती तिनं साध्य करून दाखवलेली आहे. त्यामुळे तिचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.
बोल.
मी अ, सविता मधुकर मिराशी, अ, घोसेबिके ह्या खेडेगावातून आहे आणि आमच्या गावामध्ये अ, यायला जायला अ, रस्तासुद्धा नाही. या अशा परिस्थितीत मी कापोली के जी इथे अ, पाच किलोमीटर चालवून अ, दहावीपर्यंत अ, शिकलेली आहे. त्याच्यानंतर अ, मी पुढचं शिक्षण घेण्यासाठी अ, मराठा मंडळ ताराराणी P U C college Khanapur इथे ॲडमिशन घेतलं आणि इथं अ, इथं मी माझी जिद्द होती की प्रथम येण्याची आणि माझ्या जिद्दीने आणि माझ्या प्रयत्नाने आणि आमच्या अ, आदरणीय प्रिन्सिपल सर आणि अ, इथल्या स्टाफमधू मध इथल्या स्टाफमुळे मी सहकार्यामुळे, सर्वांच्या सहकार्यामुळे अ, मी या कॉलेजमध्ये प्रथम आलेली आहे.
सहकार्याने.
आणि आपल्या अ, कॉलेजच्या अ, अध्यक्षा अ, राजश्रीताई नागराजू यांनीसुद्धा वारंवार आपल्याला अ, मार्गदर्शन दिलं, आपलं प्रोत्साहन वाढवलं, त्यांचं श्रेयसुद्धा ह्यामध्ये जातं. आणि अ, माझे पालक अ, शेतकरी आहेत आणि मला खूप आनंद होत आहे की आज इथे आम आपल्या आम्हाला अ, सरांनी इथे बोलवून आमचा सत्कार केलं आणि अ, मी बारावीमध्ये एक्क्याण्णव पॉईंट पाच टक्के माझे झालेले आहे आणि पुढे माझं शिक्षण करण्याची इच्छा आहे माझी आणि ती मी करीन आणि सर्वांना माझं नाव आणि अभिमान वाटावा आणि आपल्या पालकाचं पण नाव मी रोशन करू असं काही करेन.
अभिमान वाटेल. गुड, गुड,
धन्यवाद.
ठीक आहे.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.